तुम्ही अनेकदा रेल्वे अपघाताचे व्हिडिओ, धक्कादायक व्हिडिओ पाहिले असतील. कधी कोणी प्लॅटफॉर्मवरून घसरतो तर कधी धावती ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात जीव गमावतो. पण अलीकडेच घडलेल्या एका घटनेने संपूर्ण इंटरनेट हादरून गेले. एका व्यक्तीने आपल्या पाळीव कुत्र्याला जबरदस्तीने धावत्या ट्रेनमध्ये चढवण्याचा प्रयत्न केला आणि पुढे जे घडलं ते पाहून लोक थरारून गेले. चला तर सविस्तर पाहूया. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक निळ्या टी शर्ट मधला इसम आपल्या कुत्र्याला ट्रेनमध्ये चढवण्याचा प्रयत्न करताना दिसतो. त्याने कुत्र्याला पट्ट्याने पकडलेलं असतं, पण अचानक त्या कुत्र्याचे पाय घसरतात आणि तो थेट प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मधल्या गॅपमध्ये अडकतो. ही संपूर्ण घटना पाहून प्लॅटफॉर्मवरून वर उपस्थित लोक हादरून जातात. मालक कुत्र्याला वर खेचण्याचा प्रयत्न करतो, पण दुर्दैवाने पट्टा सुटतो आणि कुत्रा ट्रेन खाली जातो. काहींनी ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. ही घटना समोर आल्यानंतर सोशल मीडियावर संतापाची वा लाट उसळली. अनेकांनी या निष्काळजी मालकाला तुरुंगात टाकण्याची मागणी केली. कोणी म्हणतंय त्या बिचाऱ्या कुत्र्याचा काय दोष, तर काहींनी थेट पेटा आणि इतर प्राणी संरक्षण संस्थांना टॅग करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी केली. सांभाळता येत नसेल तर प्राणी पाळू नका. कुत्र्याचं पुढं काय झालं? लोक आता शो ऑफसाठी प्राणी पाळतात, अशा पद्धतीच्या कमेंट्स त्या व्हिडिओच्या खाली येऊ लागल्या. ही घटना पाहून तुम्हाला काय वाटतं? संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे का? आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी कशी घ्यावी यावर तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत.